नमस्कार मित्रांनो, कलासृष्टीतील विनोदाचा हिरा हरपला आहे. आपल्या विनोदी अभिनयाने मराठी रसिकांचे दिलखुलास मनोरंजन करणारे अस्सल विनोदी अभिनेते व रंगकर्मी सतीश तारे यांचे यकृताचा विकार आणि गँग्रीन झाल्याने दुर्दैवी निधन झाले आहे. सतीश यांचे वडील जयंत तारे नाट्यकर्मी असल्यामुळे बालनाटकापासून त्यांनी रंगभूमीवरील कारकिर्दीला सुरुवात केली होती. तसेच फू बाई फू या गाजत असलेल्या रियालिटी शोच्या चौथ्या पर्वाचे ते विजेते ठरले होते. तसेच त्यांनी इच्छा माझी पुरी करा यामधील त्यांच्या अभिनयाने प्रेक्षकांचे मन जिंकली आहेत. तसेच ते जाऊन सुद्धा प्रेक्षकांच्या मनात घर करून जिवंत राहिले आहेत. कारण त्यांनी झी मराठी वाहिनीवरील एका लग्नाची दुसरी गोष्ट या मालिकेत त्यांनी रंगवलेली माऊलीची ही व्यक्तिरेखा घराघरात पोहोचली आहे. त्यामुळे त्यांचा चाहता वर्ग आज सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात आहे. अशा या दिग्गज अभिनेत्याच्या निधनाने कलासृष्टीला मोठा धक्का बसला आहे. तर मित्रांनो, आपल्या चॅनलकडून या सुप्रसिद्ध अभिनेत्याला भावपूर्ण श्रद्धांजली. अशा चालू घडामोडी पाहण्यासाठी चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. तोपर्यंत धन्यवाद.